जळगावातलं तेजस महाजन हत्या प्रकरण चर्चेत आलेलं आहे. तेजस महाजन 14 वर्षाचा तरुण होता, त्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणामध्ये रिंगणगाव ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. तेजसची हत्या ही नरबळीसाठी झाली आहे असा आरोप कुटुंबियांनी केला आहे. दरम्यान या प्रकरणाची चौकशी सीबीआयकडून व्हावी असंही आता म्हटलं जात आहे.
सकाळी मी त्यांच्याकडे जाण्यासाठी निघालं तर कळलं की मोर्चा आहे, तर त्या मोर्चामध्ये त्याच्या भावना अतिशय प्रक्षोभक होत्या. म्हातारपणीचा त्या माणसाचा आधार जो आहे, काठीचा आधार म्हातारपणाचा, तो आज हिरावून घेतलेला आहे. ही अतिशय दुःखद आणि मनाला पीळ देणारी घटना आहे. नरबळीचे कलम लागू करावे ह्या संदर्भात मी SPशी पण बोलले. सन्माननीय जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी प्रशासनाशी, कलेक्टर असेल, SP असेल, सगळ्यांशी चर्चा पण या माध्यमातून केली आहे आणि त्या माध्यमातून नरबळीचे सगळे कलम त्या ठिकाणी आपण लावायला सांगितलेले आहे. आपली सगळ्यांची ग्रामस्थांची मागणी आता याच्यात अशी आहे की हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा आणि दुसरं म्हणजे सन्माननीय निकम साहेबांकडे ही केस देण्यात यावी, म्हणजे याचा निर्णय लवकर लागेल.
गड्याला कंठ काढून नेणे आणि इतर केसापासून तर नखापर्यंत कुठेही त्यांना जखमा नाही, हे प्रत्यक्ष दर्शनी मी आहे. PM वगैरे हा नंतरचा भाग आला, परंतु ज्यावेळेस प्रेत सापडलं त्यावेळेस मी तिथे होतो आणि त्याच वेळेस पोलिसांना मी हा विषय मांडला होता आणि त्या दिशेने तपास करण्याचा प्रयत्न त्यांचा होता. परंतु कालच आता ताईं SPशी बोलल्या, त्यांनी सांगितलं की नरबळीचा हा गुन्हा दाखल आपण केलेला आहे, तो कलम लावलेला आहे, पण कलम लावूनही त्याचा तपास त्या दिशेने झाला पाहिजे. खरं म्हणजे नरबळी कसा घेतला जातो त्याचप्रमाणे त्या लोकांच्या माध्यमातून माहिती घेतली पाहिजे आणि त्यांना ताब्यात घेतल्यानंतर जिथे हा कंठ काढून नेला ते कोणत्या ठिकाणी त्याने तो चढवला आणि कोणत्या ठिकाणी त्या पूजा केली असेल, ह्या गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे.